वापरून पंधरा दिवस झालं, भयानक रिपोर्ट चांगला आहे.
हां हां म्हणजे केरन ऑर्गॅनिकचं आपण म्हणू शकतो.
प्रत्येकानं वापरून हा karyon organic वापरल्यामुळे रिपोर्ट चांगला आहे.
हां हां हां
फक्त एक आळाने एक फवारणी झाली आहे, पाणी जास्त आहे.
भरपूर
जास्त आहे, म्हणजे इथं
होय,
पावसाचं म्हणजे आता
ही जमीन चिकट होते चिकट होते तरी देखील आवरेज जास्त पडेल ही तुम्हाला गॅरंटी आहे.
चिकट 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 जास्त
शेतकरी मंडळी नमस्कार, मी केरन मार्गदर्शक sandip Karande आणि आपण पाहत आहात कृषी मित्र समूह यूट्यूब चॅनेल.
नमस्कार.
तर आज मी माळवे या गावामध्ये आलेलो आहे, राधानगरी तालुक्यातला आहे, बिद्री कारखाना इथं जवळ आहे आणि साहेबांनी केरनचं मार्गदर्शन या आपल्या पाठीमागच्या या ऊस पिकाला वापरलेलं आहे. तर आता दुपारच्या दोन वाजलेले आहेत आणि टेम्परेचर जवळपास चाळीस एक्केचाळीस डिग्रीपर्यंत आता गेलेलं आहे आणि आज आपण ह्या प्लॉटवरती व्हिजिट करण्यासाठी आज आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. तर यांची प्रतिक्रिया आपण यांच्याकडून जाणून घेणार आहे. साहेब, तुमचं पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता आपल्या शेतकरी मंडळींना सांगा.
पांडुरंग सुराव पाटील मालवे.
मालवे, अच्छा. हा तुमचा ऊस आहे पाठीमागा, हा किती दिवसाचा आहे?
हा दोन महिन्याचा आहे.
दोन महिन्याचा आहे.
साठ दिवस
हां हां
दोन महिने साठ दिवसाचा ऊस आहे.
म्हणजे साठ दिवस
किती फुटाचा झाला आता ह्यो?
चार फूट
चार फूट झाले.
चार ते पाच फूट झालेला आहे. आता आपण चढावरती उभा आहोत आणि ऊस खाली आहे.
हां हां खाली
बरं, हा ऊस कसा आहे आम्हाला दाखवा जरा, काय बदल झाला जाणवला?
ऊस आतापर्यंत आम्ही निव्वळ रासायनिक खत वापरत होतो.
हा,
हां हां ही फुटवी इतके आले बघा.
अच्छा, दाखवा मला फुटवे वगैरे काय आहेत. हा
पूर्वी रासायनिक खतामुळं तीन चारच फुटवे यायचे, चार ते पाच फुटवे यायचे.
हा हा
आता भरपूर फुटवे आले, वीस बावीस फुटवे फुटवेच फुटवा आलेला आहे.
आता फुटवाच फुटवा आलेला आहे. आणि याला खर्च किती केला आतापर्यंत तुम्ही?
आता काय स तुमचे संपूर्ण जे चार पिशव्या टाकल्या,
केरॉनचे एक बॉटल
हा,
हां त्याच्याबरोबर हे ह्याच्या दोन आळ आळवण्या घेतल्या,
रासायनिक,
आमच्या दोन आळवण्या,
एक आळवणी, एक आळवणी एक बाकी आहे,
आळवणे घेतले,
एक आळवणी आणि एक
एक
एक आळवणी घेतली
फवारणी.
आळवणी एक फवारणी एक बाकी आहे.
हा, आणि रासायनिक आणि हे सगळं मिक्स करून तुम्ही दिलेलं आहे.
मिक्स करून दिलेलं आहे.
काय बदल जाणवला का ऊसात?
बदल पूर्वीपेक्षा बदल भरपूर वाटला आहे.
बदल पूर्वीपेक्षा
भरपूर. आता हे बघा, मला हे पानाचे रुंदी दाखवा बोट ठेवून.
हां
तीन
आता इथं आपल्याला
तीन
तीन मोठा
एक तीन बोट आता बसतायत, कारण साठच दिवसाचा ऊस आहे.
हां आता हां साठ दिवसाचा
वापरून वापरून तीच झालं.
आणि हात वर करा. हा बघा, आता तुम्ही सांगितलं चार फूट उंची आहे. आता ही उंची किती आहे?
सहा फूट सहा फूट
सहा फूट उंची आहे, म्हणजे जवळपास सहा फुटाला ऊस गेलेला आहे,
गेले.
हो,
बरोबर ना? साहेब, तुम्ही ऊस बघायला आलेला आहे, हा, तर तुम्हाला काय वाटतं?
ऊस आम्हाला चांगला वाटतोय, म्हणजे तुमचं उत्पादन चांगलं आहे, तुमचं रिझल्ट
हा हा उत्पादन चांगलं आहे म्हणजे.
रिझल्ट चांगला आहे.
हा हा बरं साहेब, आता आपण सर्वजण इथं ऊस बघायला आलेलो आहे,
रिझल्ट चांगलेला आहे.
हां,
काय वाटतंय तुम्हाला हे?
नाही पूर्वीपेक्षा जे आता रासायनिक फक्त शेती करत होतो त्याच्यापेक्षा जैविक आता वापरून पंधरा दिवस झालं, भयानक रिपोर्ट चांगला आहे.
हा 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 म्हणजे केरन ऑर्गॅनिकचं आपण म्हणू शकतो.
प्रत्येकानं वापरून हा karyon organic वापरल्यामुळे रिपोर्ट चांगला आहे.
हा हा हा
फक्त एक आळाने एक फवारणी झाली आहे. ऊस पाच हजार दोन जातीचा ऊस आहे, साठ एकसष्ट दिवस झाले ते कट होऊन.
अच्छा, हा
फुटवा चांगला आहे, त्याची ग्रोथ चांगली आहे आणि भविष्यात चांगला आवरेज येईल.
हा
हे मला याच्या पाण्याचा प्र जास्त असून सुद्धा आमच्या शिवारला त्याचा आवरेज चांगला निघेल.
हा पाणी कमी आहे,
पाणी जास्त आहे.
भरपूर
जास्त आहे,
पाणी जास्त आहे.
होय.
म्हणजे इथं ही जमीन चिकट होते,
पावसाचं प्रमाण जास्त.
चिकट चिकट
चिकट चिकट होत.
चिकट होते तरी देखील आवरेज जास्त पडेल ही तुम्हाला
चिकट जास्त
गॅरंटी आहे.
गॅरंटी आहे. कारण हे तुम्ही पीक बघूनच समाधान आहे. आता दुपारच्या दोन वाजलेले आहेत, प्रत्यक्षात आपण घड्याळामध्ये पण बघू शकतो किती वाजलेत. आणि हे टेम्परेचर आहे एवढं, आता काय जाणवत आहे का शेतात माना पडलेल्या वगैरे काय
नाही नाही आता आता
नाही नाही
पडलंय का?
काय काय
ह्यो प्लॉट आणि बाजूच्या प्लॉटमध्ये भरपूर फरक आहे.
हा, आता आता आपण इथं सेंटरला उभा आहोत.
ज्यांनी वाप
आता बघा, आता कलर मध्ये पण इथं बदल दिसून येतोय ना.
हो,
हा, कलरमध्ये बदल वापरलेला आहे.
तुम्ही उभा राहिलेला प्लॉट वापरलेला आहे आणि तुम्ही इकडं ह्या साईडचा वापरलेला नाही,
ह्या साईडचा वापरलेला नाही.
ह्याच्या ह्याच्या अगोदर ह्याच्या
संकटच आहे का?
संघ संघ
अगोदर एक महिना लावून अगोदरची आहे.
ही लागण केलेली आहे.
ही अगोदरच्या एक महिना
एक महिना.
एक महिना अगोदरची लागण.
काय सांगताय?
हो, शहाऐंशी
होय होय.
अरे वा.
बत्तीसचा आहे.
आणि हे बघा इकडं तुम एक महिना पाठीमागं असून हे सहा साडेसहा फुटाचे झालेलं आहे आणि हा एवढा बदल
पाठीमाग असून उंची त्याची सहा फूट. होय. नव्वद नव्वद दिवस.
एवढा.
होय.
म्हणजे karyon organic private लिमिटेडची जी ही टेक्नॉलॉजी तुम्ही वापरलेली आहे ह्याच्यामध्ये दिसूनच येत आहे. काळा किट ऊस आहे, दोन वाजल्या तरी पण एवढं टेम्परेचरमध्ये एकदम चांगला मस्त पैकी उभा आहे ऊस, कुठेही मान टाकलेली नाही. आणि हा एक महिना पाठीमागचा ऊस आहे. समोरासमोर आता तुम्ही सांगितलं म्हणून बघा प्रत्यक्षात आपण हे बघू शकतो इथं मंडळी. तर केरन टेक्नॉलॉजी वापरा, आपली जमीन चांगली करा, उत्पादनात वाढ करा. धन्यवाद मंडळी.